नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथासार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला आवडेल अशी मी नक्की आशा करते. तर आपण सुरुवात करूया आपल्या छोट्याशा व्हिडिओला. आता मी तुम्हाला आज बोलणार आहे डिप्रेशन म्हणजे नेमकं काय, आपण का डिप्रेशनमध्ये जातो, तर त्याच्यामागे काय कारण असतं. त्याच्यामागे दुसरं तिसरं काहीच कारण नसतं, ते फक्त आपलं मनच असतं. आपलं मनच आपल्याला खात असतं आणि म्हणूनच आपण त्या खालच्या थराला जातो. तर हेच कुठंतरी थांबवण्यासाठी आपण कुठेतरी स्वतःला चेंज केलं पाहिजे, स्वतःलाच घडवलं पाहिजे. जर आपण स्वतःला घडवत नसेल आणि कोणाचं तरी टेन्शन घेऊन, टेन्शन हे स्वतःची स्वतःला कधीच येत नाही. स्वतः कितीही असो, कितीही टेन्शन येण्याजोगा असो, कारण आपण स्वतः लढवय्ये असतो आणि लढवय्ये असल्यामुळे आपल्याला डिप्रेशन आणि टेन्शन नावाची गोष्ट नसते. पण टेन्शन देणारा व्यक्ती हा दुसरा असतो आणि तो खूप लांबचा नसतो, तो खूप जवळचा असतो, तो आपल्या घरातला असतो. तर याच्यामुळे लोक काय म्हणतात की आम्ही टेन्शन घेतलं, आम्ही डिप्रेशनमध्ये गेलो. आपण का गेले, काय गेले सांगा पाहू. तर त्याच्यामागे त्या व्यक्तीची चूक आहे का? नाही ना. तुम्ही कशाला त्याचा विचार करत बसलाय? तो करतोय का आपला विचार? नाही ना. मग आपण का त्यांचा विचार करायचा? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या आपण आपल्या मनाने सुधरवल्या पाहिजे. आणि जे काय आहे, जर आपले जवळचा व्यक्ती असेल, मैत्री असो, मित्र मैत्रिणी कोणीही असो, त्यांना आपण नक्की एकदा तरी शेअर करा. जर का एकदा तरी आपण आपल्या मनातली गोष्ट शेअर केली तर आपलं जवळपास नव्वद नव्याण्णव टक्के मी म्हणेल आपलं डिप्रेशनमध्ये जो आहे ना आपण, ते आपलं पूर्ण रिकामं होऊन जातं. तर ह्याच सगळ्या गोष्टी असतात, या छोट्या छोट्या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही आणि आपण कुठेतरी दुसऱ्यांची जरी ती खरी चूक असेल, चुकीची चूक असेल, तर ती आपण पुढे घेऊन बसतो आणि म्हणतो नाही नाही आम्ही खूप टेन्शनमध्ये आहे, मी खूप डिप्रेशनमध्ये होतो होती. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. इथे डिप्रेशन टेन्शन काही नसतं, हे आपलं स्वतःचे स्वतःलाच असतं, ते फक्त मनाचं असतं आणि मनच कुठंतरी आपल्याला फसवत असतं आणि आपण फसत राहतो मनासोबत. तर आपण नाही फसायचं. आता काय करायचं, उलट करायचं. एक साईडला आपली बुद्धी आणि एक साईडला आपलं मन. मग कोण फसतंय बघू, आपलं मन फसतंय की आपली बुद्धी फसते. मग त्याच्यामध्ये मी तरी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट सांगेल की आपलं मन शंभर टक्के फसणार, तर आपली बुद्धीही जिंकणार. तर काय करायचं, आपण नेहमी मनालाच फसवायला शिकायचं. मग जेव्हा आपण मनाला फसवू ना, तर त्यावेळेस आपलं जे काही आपलं जे रेग्युलर रुटीन आहे, जे आपलं जे काही डिप्रेशन आहे, त्याचं तर नावच काढू नका हो, तो तर विषय आपल्या आयुष्यातून कायमचा कट होऊन जाणार.
पण त्याच्यासाठी आपण स्वतःला कुठंतरी सावरलं पाहिजे, स्वतःला सुधारलं पाहिजे, स्वतःमध्ये बदल घडवले पाहिजे. स्वतःमध्ये बदल जर नाही घडवले तर आपल्याला ह्या नको त्या गोष्टीला बळी पडावं लागणार म्हणजे लागणार. आणि त्याच्यामधून आपल्याला सुटका करायची आहे. त्याच्यामधून सुटका करायची म्हटलं तर त्याच्यासाठी तरी आपल्याला कुठेतरी स्वतःला सावरलंच पाहिजे ना. तर ह्या गोष्टी आहे, आपल्या मनाला बदललं पाहिजे. आणि आपलं मन हे ना, मन एवढं चावट असतं ना, तर नको तिथं डोकवत असतं. जिथे डोकवायचं ना तिथे नाही, जिथे नाही बोलायचं ना तिथे नाही, पण जिथे बोलायचंय ना तिथे नको बोलायचं ना तिथे जाऊन कुठंतरी टुचकी मारून येणार. तर ह्याच सगळ्या गोष्टी असतात. तर ह्या गोष्टीकडे आपण कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. आपण स्वतःमध्ये चेंजेस केले पाहिजे. स्वतःमध्ये चेंजेस केले तर आपल्याला आपलं जिंकायला आणि आपल्याला जग जिंकायला, गड चढायला काहीच वेळ लागणार नाही. तर अशाच मित्रमैत्रिणींनो, अशाच आपले जे आहे जे काही डिप्रेशन असतं त्या डिप्रेशनसाठी कुठेतरी नियंत्रण केलं पाहिजे. आपण स्वतःला वेळ दिला पाहिजे, आपण फिरलं पाहिजे आणि त्या व्यतिरिक्त आपण त्याच्यासोबत पैसाही कमवला पाहिजे. पैसा कमवण्यासाठी असं नाही की आपण फिरलं म्हणजे आपल्याला सगळंच काय आयतं मिळेल किंवा आपल्या घरातला कोणतरी व्यक्ती आपल्याला सगळ्याच गोष्टी आयत्या आणून देईल, तर हे असं काही नसतं. सगळं जे स्वतःचं स्वतःचं असतं. मेल्यानंतर सगळं मसनामध्ये स्वतःलाच एकट्यालाच जायचे, स्वर्गामध्ये एकट्यालाच जायचे. मग आत्ताची लढाई सांगा बरं कोणाची आहे? एकट्याचीच आहे का नाही? मग तो डी जो काही डिप्रेशन नावाचा रोग आहे ना, तो रोग आपण स्वतःला स्वतःच लावून घेतो, दुसरे नाही आपल्याला लावत. आपण नेहमी हसत राहिलं पाहिजे, स्वतःचं जीवन आनंदीमय जगलं पाहिजे. जर स्वतःचं जीवन आपल्याला आनंदीमय जगता आलं ना तर मग तिथे काही विचारूच नका हो, तिथे तर अगदी लक्ष्मीचा वास, लक्ष्मी नांदत असते. तर ह्या सगळ्या गोष्टीकडे आपण छोट्या छोट्या लक्ष देऊन आपल्या आयुष्याची सुरुवात करून जे काही आपली जी काही वाट आहे, आता बघा पहिल्यासारखा माणसाला आयुष्यही नाही राहिलं. दिवसेंदिवस माणसाचं आयुष्य कमी होत चालले. जे उन्हाळ्यात पाऊस पडतो, पावसाळ्यात ऊन पडतं, अशा गोष्टी झालेल्या आहेत. मग हे कुठंतरी जसं क्लायमेट चेंज होतं तसं माणूसही स्वतःला चेंज करत घेतो. पण माणूस स्वतःला चेंज करण्याऐवजी तो कुठेतरी डिप्रेशनमध्ये जातो आणि हेच कुठेतरी स्वतःचं स्वतःनेच थांबवलं पाहिजे. तर या गोष्टीकडे मित्र आणि मैत्रिणींनो जे काय आहे ना याच्याकडे स्वतः जातीने लक्ष द्या आणि हे कुठंतरी सावरा, स्वतःला सावरा, आपल्या ज्या डिप्रेशनमध्ये आपण जातो त्याला सावरा आणि आपल्याला जे आपलं ध्येय आहे, आपलं कुठंतरी शिखर आहे, ते शिखर आपल्याला गाठायचं आहे, तिथपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. तर पोचण्यासाठी काय करायचं? दुसरे तिसरे आपल्याला मदत करणार नाही, तर तिथे आहे ना स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसणार नाही, तसंच करायचे. इथेही आपल्याला स्वतःला एकट्यालाच मरायचं आहे, एकट्याला संघर्ष करायचा आहे. मग आपण असं का करायचं, का डिप्रेशन मध्ये जायचं? मला तरी वाटतं की इथून पुढं जेवढे माझे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल ना, जेवढे लोक, तेवढ्यासाठी नक्की एक लाख मोलाचा सल्ला असेल. आपण स्वतः आयुष्यात कधीच टेन्शन डिप्रेशन घेऊ नका. ज्याने दिलं त्याला उलट करा, परत करा, ये घे बाबा तुझी लाख मोलाची जी काही वस्तू आहे तुझी तू सांभाळ, मला नको, विकतही नको, फुकटही नको, कशीच नको. कारण का ते आपल्या आयुष्यातलं विष आहे आणि ते आपण कुठेतरी काढून टाकणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, आपल्याला स्वतःला समजत नाही, समजून सांगणारं कोण कोणच नसतं. आता एखाद्याचं प्रेम तुटलं, आता मला सांगा प्रेम तुटल्याच्या नंतर त्याची अवस्था नेमकी काय होत असेल? ज्यांनी ज्यांनी प्रेम केलं त्यांना नक्कीच माहीत असेल. तर ज्यांनी आता ठीक आहे, प्रेम तुटण्यामागे काही कारण असतं, मुलगी असते, मुलगा असतो, इतरही काही कारण असतात. ज्या कारणामुळे ज्या माणसाने आपल्याला दुःख दिलं, आपल्याला डिप्रेशन मध्ये टाकलं, तर ती त्यांनी आपल्याला लाख मोलाची वस्तू दिलेली आहे, ती त्याला रिटर्न करायची. नकोय मला, तुमची तुम्ही घ्या, आम्हाला आमचं जीवन आनंदीमय जगा. जग फार सुंदर आहे मित्रांनो, खूप निसर्गाने आपल्याला खूप दान केलेलं आहे, आपल्याला जगायला शिकवलेलं आहे, त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला दुकानात गेलं तर पैसे देऊन घ्यावा लागते, पण जी ही जी सृष्टी ना सृष्टी ही आपल्याला निसर्गाने फुकट, देवाने आपल्याला फुकट वापरायला दिलेली आहे. मित्रांनो तुम्ही वापरा आणि वापरून झाल्याच्या नंतर तुम्ही सोडून आम्हाला जावा. तर या सगळ्या गोष्टी असतात, तर याच्याकडेच आपण लक्ष दिलं पाहिजे मित्र आणि मैत्रिणींनो. तर स्वतःला कुठेतरी बदला. डिप्रेशन नावाची गोष्ट जी आहे ना वस्तू, ती त्याची त्याला त्याचं प्रोडक्ट लाख मोलाचं देऊन टाका, आपल्याला नको येते प्रोडक्ट. आणि आपलं जे स्वतःचं मन आहे ना त्याला कुठेतरी फसवा आणि जी बुद्धी आहे ना बुद्धी आपली सरळ चालवा. जशी बुद्धी सरळ चालेल, व्यवस्थित चालेल, त्याच पद्धतीने तुम्ही चाला. तर ह्याच सगळ्या गोष्टी असतात, लक्षात घ्या. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. अशाच चालू घडामोडींवरती नवीन नवीन व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येईल. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.